श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय याबद्दल माहिती बघणार आहोत आणि त्याला इतकं का महत्त्व दिलं आहे त्याबद्दलसुद्धा माहिती बघणार आहोत. चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व, फलश्रुती, नियम काय आहेत अशा विविध प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातील भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. यावर उपाय म्हणून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठी भाषेत आहे आणि पंधराव्या शतकाच्या सुरुवातीला रचला गेलेला आहे. दत्त उपासक आणि श्री नरसिंह सरस्वती परमशिष्य असलेले सायंदेव यांचे वंशज सरस्वती गंगाधर यांनी श्री नरसिंह सरस्वतीच्या कृपाप्रसादाने लिहिलेला हा एक ग्रंथ आहे. या लेख या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व आणि फलश्रुती, त्यांचे नियम काय आहेत अशा विविध प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातला पहिला अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचे महत्त्व आणि फलश्रुती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. गुरुचरित्रामधला चौदावा अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. चौदाव्या अध्यायाचे महत्त्व. या अध्यायामध्ये सामदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करतात. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षणसुद्धा मिळत असते. हा अध्याय कूर यवस यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वती सायंदेव यांच्याबरोबर केलेल्या विशेष कृपेचे चिं चित्रणसुद्धा आहे. सायंदेवाच्या वंशपरंपरागत अढळ भक्ती मागील आणि क्रूर य व्यसनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत आढळाची आश्वासने दिलेली आहे या अध्यायामध्ये. त्यानंतर चौदाव्या अध्यायाचे फायदे. आपल्याला जीवनातील संकटांचा नाश होत असतो. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधानसुद्धा प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होते. यानंतर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजे कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची कृपा अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होत असतात.
अठरावा अध्यायाचे महत्त्व. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वती चरित्र सांगतो. या अध्यायाचे नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मीप्राप्ती आणि कर्जमुक्तीसुद्धा होते. व्यापारामध्ये वृद्धी आणि आर्थिक प्रसि परिस्थिती सुधारण्यासुद्धा मध्य मदत होत असते. गुरुचर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्यायाचे पठण कसे करायचे? आपल्याला पूजा मांडणी करायची नाही आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार अध्यायाचे पठण करू शकता. तुम्ही नित्यनियमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा फक्त चौदावा किंवा अठरावा अध्यायही वाचू शकता. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणांना सकारात्मक ऊर्जेत भारून टाकेल. वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर, दूध, साख खडीसाखर अर्पण करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छापूर्तीसाठी क करण्यात येते. देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी ही केलेली निश्चित कालावधीसाठी सेवा असते. या संकल्प संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. संकल्प कसा करायचा? थोडं पाणी, अक्षदा आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करायचा आहे. उद्देश काय असेल? तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबाच्या कल्याणासाठी. यापैकी कुठली पण तुमची अडचण असू शकते किंवा दुसरीसुद्धा असू शकते. त्याचा कालावधी, तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार, नाहीतर सहा महिने. आणि त्यानंतर प्रार्थना. श्री दत्त महाराजांचा पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करावी. संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा कुठल्याही झाडांना सुद्धा अर्पण करू शकतो. कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प. जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामात अडचणी येत असतील तर त्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यांसाठी संकल्प घेऊ शकता. तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्यांच्या समस्येचे निराकरण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करू शकता. या पद्धतीने तुम्ही इतरांना स्वतःच्या इच्छेनुसार मदतसुद्धा करू शकता. ही सेवा संकल्प न करता सुद्धा तुम्ही करू शकता. नित्यसेवा असते ती. नित्यसेवेमध्ये संकल्पनाची आवश्यकता नसते. श्री दत्तगुरूंचं स्थान घरामध्ये श्री दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटे असणं फक्त फोटो असणे आवश्यक असतं. नित कमीत कमी सहा महिने नित्यसेवा करावी. नित्यसेवेमुळे दिव्य अनुभव येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही पठण निय नित्यक्रमात समाविष्टसुद्धा करू शकता.
श्री गुरुचरित्राचा चौदावा अठ्ठावा अठरावा अध्यायाचे पठणाचे नियम काय आहे, म्हणजे आपल्याला काय पथ्य पाळायचे आहेत, त्यासाठी आपल्याला या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे अतिशय प्रतिबंध आहे. तुम्ही सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा दिवसांचा संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्याय पठण करू नये. महिलांनी मासिक पाळीच्या सहा ते सात दिवसामध्ये सेवा टाळावी. पिरियड्स दरम्यान मोबाईलवर सुद्धा पठण करू नये. गुरुचरित्र पारायणासाठी खाण्यापिण्याचे नियम, रात्री जमिनीवर झोपणे, ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाही, कारण की ही आपली नित्यसेवा असणार आहे. तुम्ही स्वतःहून काही नियम पाळू शकता. काही लोकांना सेवा करताना घरामध्ये भांड भांडण, कंटाळा, त्रास यासारख्या अडचणी येऊ शकतात. अशा वेळी न डगमगता सेवा चालू ठेवावी, कारण की आपल्याभोवती नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या आपली चिडचिडसुद्धा होऊ शकते. नकारात्मकता आणि परीक्षांवर मात करण्यासाठी दत्तगुरू महाराजांवर विश्वास ठेवा. विवाह विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू की नाही? असे म्हटले जाते की विवाह येण्यासाठी विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचू नये, कारण हा अध्याय वैराग्य भावना जागृत करणारा आहे आणि सांसारिक बंधनातून मुक्ती देणारा आहे. विवाह हा एक सांसारिक बंधन आहे, त्यामुळे विवाह इच्छुक व्यक्तींसाठी हा अध्याय योग्य मानला जात नाही. तरी काय करावे? जर तुम्हाला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचाच असेल तर तुम्ही काही गोष्टी करू शकता. तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्त वाचू शकता. तुम्ही हा अध्याय मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवसामध्ये वाचू शकता. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा वाचू शकता. तुम्ही गुरुचरित्राचा तिसरा, सातवा आणि दहावा अध्याय निय नियमितपणे वाचू शकता. तुम्ही गुरुवार आणि शुक्रवार या दिवसामध्ये श्री दत्तात्रय आणि भगवान विष्णू यांची पूजा करू शकता. तुम्ही विवाहयोग्य वय झाल्यावर लग्नासाठी योग्य वर वधू शोधण्यासाठी प्रयत्नसुद्धा करू शकता. गुरुचरित्राच्या चौदावा आणि अठराव्या अध्यायाचे इतकं फायदे आणि महत्त्व काय आहेत, तर अडचणी दूर होतात, चांगल्या कर्मांना फळ मिळते आणि दत्तगुरू महाराजांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली ही सगळी धार्मिक आधारावरती आधारावरती आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि ही माहिती तू आणि चौदावा आणि अठरावा अध्याय हा तुम्ही नियमितपणे नित्यनियमाने नक्कीच करा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल. महाराज आपल्याला नेहमी काहीतरी आशीर्वाद देऊन जात असतात आणि हा तुमचा अनुभव तुम्ही कमेंटद्वारे सुद्धा नक्की कळवा. आणि या व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.